There is a saying, when rape is inevitable, lie down and enjoy it. But that's exactly the position into which you are.
जेव्हा बलात्कार होतो तेव्हा आरामात बसून जावा आणि त्याचा आनंद घ्या, हे वाक्य आहेत कर्नाटकच्या विधानसभेमध्ये उभा राहून बोललेले काँग्रेसचा भिकारचोट नेता रमेश कुमार याचे. हा त्या विधानसभेत बोलत असताना तो पीठासीन अधिकारी, विधानसभेचा अध्यक्ष पण हसून आनंद घेतोय. म्हणजे ही जी वृत्ती आहे ही या त्याच बलात्कारी मानसिकतेमधून जन्मलेली वृत्ती आहे. भिकारचोटा हे बोलायला नाही पाहिजे, माझे ते संस्कार नाहीयेत, पण हीच गोष्ट जर तुझ्या पोरीबरोबर झाली तर तू आनंदच घेशील का? अरे दलिंदर आणि नीच वृत्तीच्या माणसा, तू माणूस म्हणून जन्मलास हेच सगळ्यात मोठं वाईट झालं रे. बलात्कार म्हणजे तरी काय समजतो का? तुला जर उघडं बांधलं आणि तुझ्यावर अत्याचार केले तर तुला कसं वाटेल तुझ्या मनाविरुद्ध? अरे काय तुम्ही कोणत्या कोणत्या याच्यावर घेऊन चाललात या भारताला? हा, कोणीच आवडाय निवडायला नाहीये, कोणीच ना काँग्रेस आहे ना भाजप आहे. ह्यांची वृत्ती, ह्यांची मानसिकता, यांचं जगणं त्या बलात्कारी वृत्तीमधूनच झालेलं आहे, म्हणून हे असे विचार करतात. दलिंदरा, एक दिवस हाच विचार स्वतःच्या पोरीसोबत कर. तुझ्या स्वतःच्या पोरीवरती बलात्कार होतोय आणि तू त्याचा आनंद घेतोय, जरा इमॅजिन कर, तेव्हा तुला समजेल तू माणूस असूच शकत नाही. तू नीच वृत्तीमधून, तू त्या किड्यांमधून, तू त्या गटारामधून पैदा झालेली अवलाद आहेस. रमेश कुमारचा जाहीर निषेध याला दिसला तिथं तुडवला पाहिजे, तेव्हाच हे वटणीवर येतील.